नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल Pandharpur Live. सध्या पंढरपुरातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच उत्सुकता लागले ती पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी कोण कोण उमेदवार आमने सामने असतील आणि किती पॅनल या निवडणुकीमध्ये निवडणूक रणांगणामध्ये उतरणार आहेत ते त्याच संदर्भात काही गोष्टींच्याकडं आपलं लक्ष वेधणार आहे. पंढरपूर नगर परिषदेची सत्ता आजपर्यंत परिचारक गटानं आपल्या ताब्यात ठेवण्यामध्ये बऱ्याच अंशी यश मिळवलेलं आहे, परंतु यावेळेस मात्र परिचारकांना ही निवडणूक थोडीशी टफ जाण्याची शक्यता आहे. कारण या निवडणुकीमध्ये माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी विशेष रस दाखवलेला आहे. आमदार अभिजित पाटील यांनी चाणक्य नीतीचा वापर करत या निवडणुकीमध्ये अतिशय अभ्यासपूर्ण अशी व्यूहरचना आखलेली आहे. ही व्यूहरचना आखताना अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवारातल्या सर्व नेते मंडळींना एकत्र आणले आणि याचबरोबर आजपर्यंत ज्यांनी परिचारकांच्या सोबत नगराध्यक्षपदाची सत्ता भोगली ते माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांचे मिस्टर नागेश काका भोसले यांनाही अभिजित पाटलांनी सोबत घेतलं होतं. गेल्या 8 महिन्यांपासून विठ्ठल परिवारांच्या या नेते मंडळीसोबत नागेश काका भोसले यांचा सहभाग होता. त्यावरून नगराध्यक्षपदाची विठ्ठल परिवाराची नगराध्यक्षपदाची उमेदवारीही नागेश काका भोसले यांच्या सौभाग्यवती साधनाताई भोसले यांना दिली जाईल अशी अटकळ बांधण्यात येत होती. परंतु आमदार अभिजित पाटील यांनी भगीरथदादा भालके यांच्याशी हातमिळवणी केली आणि विठ्ठल परिवारातील आमने सामने अनेक निवडणुकींना सामोरे गेलेले हे नेते मंडळी एक झाले. आता विठ्ठल परिवार एक झाला, परंतु नागेश काका भोसले यांची नाराजी मात्र या विठ्ठल परिवारातल्या सर्व नेते मंडळीसाठी डोकेदुखी ठरणार हे मात्र निश्चित आहे. कारण नागेश काका भोसले यांनी विठ्ठल परिवारातील या नेते मंडळींनी दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळं त्यांची नाराजी समोर आल्याची चर्चा आता दबक्या आवाजामध्ये पंढरपूरमध्ये ऐकवायस मिळत आहे. नागेश काका भोसले हे कोणत्याही परिस्थितीमध्ये सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले यांना या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरवणार असल्याचं निश्चित ठरलंय. कालच पंढरपूर लाईव्हनं माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सुद्धा याला दुजोरा दिलाय. यावरूनच आता विठ्ठल परिवाराची सर्व नेते मंडळी जरी एकत्र आली तरी त्यांच्यासमोर नागेश काका भोसले यांचं आव्हान असणार आहे.
आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की परिचारक गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी कुणाची उमेदवारी समोर येते ती. मागील आमच्या रिपोर्टमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांचे निष्ठावंत इसबावीतील सहकारी गणेश आदटराव यांच्या मिसेस आणि पंढरपूर नगर परिषदेचे माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्या मिसेस या दोघांची नावं आघाडीवर आहेत. निश्चितच परिचारक गटाकडून ही निवडणूक दुरंगी होण्याऐवजी तिरंगी कशी होईल यासाठी प्रयत्न करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं नागेश काका भोसले, विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार असे तीन पॅनल या निवडणुकीमध्ये आमने सामने येणार हे चित्र सध्या तरी डोळ्यासमोर आहे. आता उद्या किंवा परवा या दोनच दिवसामध्ये परिचारक उमेदवारी कुणाला देणार हे निश्चित होणार असून नागेश काका भोसले हे नेमकं कोणत्या गटाकडून जाणार की त्यांचा स्वतंत्र पॅनल उभा करणार हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. त्यामुळं आता उत्सुकता लागून राहिली आहे ती एवढीच की तीन पॅनल उभे राहणार की दोन राहणार, आणि जर तीन पॅनल उभे राहिले तर निश्चितच ही निवडणूक विठ्ठल परिवारासाठी सोपी जाणार नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.